नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वेळ आहे रात्रीची, वाजलेले आहेत 8:15 आणि आज आहे रविवार. तर रविवार दुपारी जेवण वगैरे आमचं झालेलं आहे. आज आम्ही गावठी चिकन वगैरे आणलेलं आणि केलं, बनवलं, खाल्लं, संपलं. आता जेवण बनवायचं आहे आणि आमचा फ्रीज काही चालू झालेला नाही आजसुद्धा. तर मध्ये होळी, रंगपंचमी असल्यामुळे काय झालं, फ्रीजचे पार्ट्स आहेत ना ते आलेले नाही. एक आलेला आहे पार्ट, तर ते म्हणाले की एक पार्ट आला आहे पण तुमचा मदरबोर्ड आहे ना तो आलेला नाही, कॉम्प्रेसर आलेला आहे, तर दोन्ही आल्यावरती आम्ही येऊ. तर ते अजून 2 दिवस लेट होणार बोलले. झालं वांदे परत. तर सामान ठेवलेलं आहे, भाज्यापाला सगळं समोरच्या घरामध्ये. तर आता मला तिथे जाऊन आणावं लागतं आहे सारखं सारखं, जे काही लागलं की थोडं थोडं करून असं घेऊन येते मी जाऊन. तर आता पण जावं लागणार आहे तिथे. तर बाबल्या बसला इकडं, बाबल्याला दाखवते. हा बघा माझा बाबल्या. बाबल्याला सुमितने आणलेला आहे फिरवून.
चला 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 चला.
टायगर, काय आलं आई? <laughs> काय?
ए छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय. हा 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 रे हा.
टायगर म्हणतो यांनी डोक्याला काय बांधलंय. टायगरचे पप्पा आले म्हणून टायगर खुश झालाय. टायगरचे पप्पा कुठं गेलेले? आज होती आपली महाराजांची जयंती, उद्या आहे, सॉरी.
उद्या आहे,
हा, तर आज का मग आज मिरवणूक?
मिरवणूक काढली होती आज.
अच्छा, बघू तुमचं तोंड जरा दाखवा आम्हाला तुमचा फेटा.
एकदम धमाल.
वा वा, लय भारी, लय भारी. फेटा बिटा कोणी बांधला तुम्हाला?
त्यांनी माझा सन्मान सत्कार केला. शिवसेना शाखा क्रमांक 159.
अच्छा,
आसल्फा परेरावाडी.
आसल्फा परेरावाडीमध्ये त्यांना खास आमंत्रित केलेलं.
हा शाखेतर आमंत्रित केलं होतं. शाखेतर्फे कार्यक्रम होता. शिवजयंतीचा 3 दिवस कार्यक्रम आहे. फार मोठा कार्यक्रम आहे. रक्तदान शिबिर आयोजित, आरोग्य शिबिर आयोजित आहे आणि 3 दिवस खा.
आता गेलेले ते 6:30ला गेलेले वाटतं आहे ना? आले लगेच 1-1.5 तासामध्ये.
हो,
मस्त फेटा बिटा बांधून आलेत. वा, टायगर पण आहे, खुश आहे. पप्पा आले आहे ना? दागुली, दागुली इकडे बा. अरे वा वा, पप्पा आले, पप्पा आले दागुडीचे.
ये इकडे, ये इकडं.
बाबल्याला पण गरम होते, बाबल्याला सुद्धा थंड पाणी काही मिळत नाही. तर आता चला बाबल्यासाठी एखादी बाटली मी त्यांच्या फ्रीजमध्ये ठेवते, बघूया. त्यांना सांगते आता, बाबा ठेवा आमची एक बॉटल. ते पण ठेवतात, ते काही नाही म्हणत नाही बिचारे. तर मी हा आता जग घेऊन जाते त्यांच्याकडे आणि हा माझ्या मागं येणार आहेच है ना तागुळी. चला आपण जग घेऊन जाऊ त्यांच्या इथं दादल्याच्या घरात. येतो का?
ते बघा, अशी इचिंग होते त्याला. थोडासा कोंडा नाही नको, म्हणजे असं थोडं थोडं झालेलं आहे, जास्त नाही झालं आहे आणि जखम काय झालेली नाही आहे खाजवून. तर मी काल तुम्हाला जो म्हणजे शॉर्ट व्हिडिओ टाकलेला ना, त्यामध्ये असं बोललेली की जखम वगैरे होते, पण खाजवले नख लागले आणि जखम होते असं. तर मी तेल वगैरे मला एकाने सजेस्ट केलं की ताई तुम्ही खोबरेल तेल लावून बघा, म्हणून मी खोबरेल तेल लावलेला. चला चला, हां चला दादूच्या इथे जाऊया आपण. थांबा जरा, आम्हाला बाहेर जाऊ द्या. आमची चप्पल कुठं आहे काय माहिती. चप्पल कुठे? चला अंधारात जाऊया आता. थांबा बुडिया, चप्पल घ्यायची. ए भगवान, चप्पल किधर गई मेरी? हे बघा, इथं पण अंधार पडलाय आमचा. ही खांबळ्याची लाईट गेलेली आहे. तर आता काय करू जेवण, मला काही सुचना झालंय काय बनवावं. तिकडे कोण बसलाय? दादा बसलाय. हा चल दादू, इकडं चल, इकडं अंजूच्या इथं. हा अंजू बरोबर कळती रे तुला. अंजूला विसरला नाही वाटतं अजून. खूप दिवस झालेत आमच्याकडे पाणी नाहीये थंड. हा चल दादा, चल घरात. टायगर या, हे जेवता येत. ए ए ए ए इकडे ये.
ए दादा या.
तो त्या सायलीच्याच मागं गेला. टायगर इकडे या.
ए दादा या, ए दादा ये ना दादा.
अरे चला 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 चला, हा चला.
बापरे बापरे बापरे. पाणी ठेवायला आले.
तुमच्या इकडं काय हीटर बिटर नाही ना खाली? नाही तर माझ्या पोरगाचं तोंड.
नाही हो. रात्रीचं कशाला आम्ही.
हा ना, नाही तर माझ्या पोराचं तोंड.
एवढा भारी व्हिडिओ काढायचा.
आलो बाबा, काय करू, लोकांना आपली फॅमिली आहे त्यांना बघू द्या आम्ही किती परिस्थितीतून जातोय. बिचारे आम्हाला सपोर्ट करतायत तरी पण, तरी त्यांच्या फ्रीजमध्ये आम्ही. अगं फ्रीजमध्ये दूध ठेवायचं होतं ना.
अहो काढतो ते.
हा अरे होऊ दे, होऊ दे, मग तो खराब नाही होणार. राहू दे वरच. हा वरच राहू द्या. बघ टायगर पण बघतोय बघ. आपलं सामान कुठं आहे? कुठं आहे आपलं? याची टायगरची कलेजी कुठे ठेवली बी इथे?
मी
ही बघ टायगरची कलेजी, बघ ही बघ ही बघ.
माझी आहे टायगर तुझी.
लोकांच्या घरामध्ये, लोकांच्या नाही म्हणताय ना, शेजाऱ्यांच्या घरामध्ये, शेजाऱ्यांच्या घर पण आपलंच घर आहे ना. टायगर तुमच्या इथं आहे आता आणि तू बाहेर राहायचं आता.
घर में
टायगर इथं राहणार.
टायगर तुला याद करते माझी बहीण. टायगर तुला सायली आवाज देते घे ना सायली.
सायली घाबरली. हे बघा टायगरचं चिकन सुद्धा मी इथंच आणून ठेवलंय फ्रीज मध्ये. आता काय करायचं, खूप आमच्यावरती आमची सिच्युएशन खूप खराब आहे, काय करणार.
काय नाही सायलीला आवाज दे. बापरे
जाऊ दे बिचारे, तेवढा तरी सपोर्ट करतायत आम्हाला, ते मेन आहे, है ना, ते महत्वाचं आहे.
इथं बघा मम्मीची हालत कशी झाली.
तिच्या मम्मीच्या <laughs> टायगर गेला तिच्याजवळ. टायगरला सगळे घाबरतायत.
उभा राहिलाय कारण की वाघ येतो वाघ.
टायगर.
ए हे पण राहू दे का फ्रीज मध्येच,
हा
ठेवा ठेवा, आलो
ठेव इथंच.
दगड होईल.
परत.
त्यांनी पेप्सी नेले का ग?
तू बसले तर.
हा नेल्या.
आणि चपाती फ्रीज मध्ये ठेवली तुम्ही.
ही सायली मूर्ख आत्ता खाल्ली बरं.
मूर्ख नाही तर काय, सायली मूर्ख आहे मूर्ख. टाकली जायची खाली.
बुरका आहे बुरका.
हे बघ घेतली. हे बघ, तुला कलेजी पाहिजे असेल तर इथे यायचं हा, दादल्याच्या घरात पळत पळत.
आला ना.
हा बसा खाली बाबुली,
सगळीकडे लक्ष देत.
टागुरी.
बस खाली. चला आपण इथंच बसायचं, तर सायलीला राहू दे बाहेर आज.
सायलीला घाबरती सायली.
हे बघ इथं काय बनवते. हा बस इथं, आता बसेल बघ इथं, बस इथं बस.
चिकन. त्याचे पाय सटकते.
ह्या ह्या स्लिप होती लादीवर.
हा ना.
बस.
पाय हाड आहे पण.
बस टायगर बस.
मी काल ब्लॉग बघितला
तो मला हा दादू लय फॅन आहे बरं का टायगरचा.
खाली बस.
हा हे बघा, आता सगळे व्हिडिओ बघतो तर बघतो, पण पुन्हा गावाला पण सेंड करतो मावशीला, आजीला.
गावाला केले ना.
रात्री तुम्ही ऐकते इथं मी भांडी घासते तिथं, आणि याचं चाललंय the German टाक नाहीतर टायगर मम्मा टाक.
हा. हा, टाकू.
आमचा व्हिडिओ काढला, आमचा व्हिडिओ काढलाय, लय खुश. ए बाई, त्याचा लजर कशावर आहे माहितीये का? ते बघ टोमॅटो.
मग खाणं चांगलं आहे.
मग दे त्याला, तू तू हातात दे.
नको बाई हो.
हा हे बघ. हा मग
टोमॅटो खातो तो, बघून गेला इथं.
तो असा खाणार
आज झालं 3 किलो.
नाही, बघून गेला.
नाही, तू जेव्हा देशील, हा तू देशील तेव्हा. बघा ही सायली इकडे ये का जरा.
सायली पुढे ये ना, तो काय नाही करत.
तो काय नाही करत बिचारा, ते तो तुम्हाला घाबरतोय बघून.
बसलाय बघ.
बिचारा नाही तो. आज किती आलेले
हे बघ शंपी बाबूची तिकलं शंपी त्यांच्याकडे तेवढाच होता.
टायगर. सुरी खातो माझा सुरी.
हे खातो.
काय खात होता?
टोमॅटो खातो. शेंगा आहेत तुमच्याकडे वाटाण्याच्या?
वाटाणे म्हणजे गवार आम्ही खातच नाही, मला गवारची सप नको.
गवार आहे, गवार, भेंडी सगळं खातो माझा बाबुडी.
काय ना देते ना.
हा, घेऊन ये हो टायगर आपण.
मग टोमॅटो तर लय खातो.
3.
म्हणून टोमॅटो आणि गाजर ठेवलंय.
दे अजून एक.
जा आपला एक आमच्या ह्याच्यातलं एक आण जा.
आपल्या ह्याच्यात खाली बघ हे जायचं.
तुमच्या ह्याच्यातलं का आमच्या ह्याच्यातलं?
आपल्या ह्याच्यातलं घे ना, खाली बघ जायचं.
आण कोणता पण आण रे बाबा एखादा.
बघा.
हे असं नाही,
असं नाही कापून.
धुवून धुवायला आहे का का पाणी इथं? जर धुवून आण पहिले.
आण रे दोन.
बाई तो पोरगा आहे आणि अख्खा दिला तर खाणार नाही ना बाबुली.
थांब हा टायगर.
माझ्या हातात नाही वाशी येते ना. दे इकडं. हा दे आता काप ग मनीषा.
दे रे बाबा, कापायचा असतो टायगर.
हा कापून दोन तुकडे करून दे.
टायगर हुशार आहे बाळा.
तो आधी बघून गेला
तो तेव्हापासून माझ्या अंगावर
हा
खाते ती का काय.
भुकलेला ना, तेव्हापासून मला त्याची भीती वाटते, म्हणून मी करत.
मला भीती वाटते, तो एकदम तोंडाजवळ येत.
बसलाय मम्मी.
तू आज त्याला टोमॅटो दिलास ना, तो उद्या पण येईल टोमॅटो खायला तुझ्याकडं.
बसलाय मम्मी.
ये बाबू, रोज ये.
त्याला टोमॅटो आवडतात.
मी तर बोलतो रोज रोज ये. मला अशी चॅन भेटल ना घरात आल्या तर. खरं चॅन भेटते मला.
हा शंपीच्याला आता आता बाजार जास्त टमाटर नाही खायचा.
आता बाय बाय.
आपलं चिकन घेतलंय ना, चिकन घेतलंय ना आता आपला. तुझ्यामुळे ती बिचारी सायली बघा, ही बघा, ही सायली बिचारी लय घाबरते.
घाबरली सायली टायगरला.
ही बघा टायगरला आहे ना, लय घाबरते टायगरला.
लय घाबरती लय. लय लय.
या पोरी सगळ्या घाबरते. ही पडली द्यायची ना कधी दुसरी
नाही वो पूर्वा पूर्वा.
नाही पूर्वा पडली.
पूर्वा पडली त्या दिवशी रंगपंचमीच्या दिवशी टायगर मागा लागला तर.
हो टायगर.
जावा घरी. त्याची बॉडीगार्ड
पोरगा माझा काही करतोय का? कसा गप्प बसलाय बिचारा तुला. हा दिलंच तर दे, नाही तर नाही दिलं तरी चालेल बोलतोय.
घरी पण असंच
आणि बिनकामाचे घाबरवतात त्याला.
माझा मित्र हस्की कुत्रा देणार आहे मला.
तुम्हाला. हा घे घे घे.
पिल्लू. हिला सांगा किती महागाचं कुत्रा आहे ते.
बाय सटक याचे नख पण कापता का?
हा की महाग आहे. हा नख पण कापतो, केस नाही कापत, फक्त त्याचे केस विचारतो बघ.
हो. बाई बसला बघ कसा.
तेव्हा झोप.
थंड लागते आधी.
त्याची मम्मा इथे म्हणून तो बसलाय, नाही तर एवढ्या आता सगळ्यांना बाहेर काढलं असतं त्याने.
मम्मा आहे म्हणून आहे ना.
है ना टायगर?
हा
बाई, मम्मीला भीती वाटत नाही.
तो काय खातोय?
इथं होता माझ्या तोंडाजवळ आलेलो पाहिजे पप्पी.
तो येतो, पप्पी घेतो, तूच घाबरती त्याला.
येणार बघ
मग
हे टायगर, सायलीची पप्पी आहे. मी लोक
चला आता आम्ही जातो, आम्ही जातो आता.
अरे तुझ्या तरी म्हणलं इथं कसं काय आला?
हे अरे फ्रीज मध्ये सामान ठेवलंय ना, मग सारखं यावं लागतंय. तो उभा आहे तिथं माझी वाट बघत.
टायगर बाय बाय.
हा जा सायले तुमच्या घरात आता.
त्याला ओरडलं कोण त्याच्यावर भुकत होता.
चल बाबल्या, बाबल्या इकडून चल. हा
त्याला कोणतरी ओरडला त्याच्यावर भुकत होता.
तो माणूस
काय हो तुमचा टायगर अचानक
ए सायली भांडण.
काली कुठे गेली? गेली घरात वाटतं. अंजली
हा मला जाऊ दे.
नाही ना, खाली गेली. ठीक आहे.
प्रियंका ये भांडे.
ए ए बाबा काय चाललंय टायगर? चल मस्ती कर, भांड हे करू नकोस, भांडणं करू नको. हा मग तो माणूस त्याला वरडला ना, मग मग तो तो बाहेर आला आणि मग त्याला वरडायला लागला. मग तो मला कशाला वरडतोय? हा त्या माणूस त्याला वरडायला लागला ना म्हणून. चला अशा रीतीने आम्ही आलेलो आहोत घरी टायगरची कलेजी घेऊ. तर मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. चला भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.